तर राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज विषय असा आहे की आज आम्हाला जायचं होतं वीरला. वीरची यात्रा पण आहे, त्यासाठी आम्हाला वीरला जायचं होतं. गोट्या भाऊला म्हणलं चला आता जावं लागते आपल्याला, गाडी काढली म्हणलं चला आता. यात्रा असली की आम्ही दरवर्षी जातच असतो, कारण की कसं आहे यात्रेला गेलं पाहिजे. नाथ साहेबांचं वराड निघलो होतं चालत चालत, जरा लांबचाच प्रवास होता त्यामुळे चालत चालत निघलो होतो. आम्ही पण निघणार होतो चालत चालत, पण कसं आहे आपल्याला गाडीवर गेल्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला जरा पुढं पण जायचं होतं, नियोजन आहे.
सवाई सर्जाच्या नावानं चांगभलं. कशी गर्दी भाई, एवढा लांब गाडीवर चालत चालत बेकार कामात येते, फुल वाट बिटत राडा. आज यात्रेचा दिवस पहिला आहे. इकडून जायचंय सरळ, इकडून इकडून इकडून.
आता हा व्हिडिओ आहे आठ दिवसापूर्वीचा, कारण की काय मला युट्यूबला व्हिडिओ सोडता नाही आला. भक्तांची अशी सोय केली ती जाता जाता काही संत्रे वगैरे, पाणी बॉटल, जेवण सगळं काय होतं. शेवटी भाई तास दोन तासाच्या प्रतीक्षेच्या नंतर आम्ही आलो डायरेक्ट मंदिरामध्ये. बोला सवाई सर्जाच्या नावानं चांगभलं. ही यात्रा जी आहे ती दहा बारा दिवस चालणार आहे मित्रांनो, तुम्ही कधी पण आला तरी काय हरकत नाही. यात्रेचा पहिला दिवस असल्यामुळे गर्दी बी अशी खतरनाक होते, त्यामुळे म्हणलं बाहेरून दर्शन घ्यावं. दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो, जरा गरम होत होतं, त्यामुळे म्हणलं जरा थंडाचा गोळा घ्यावा. मला एक गोळा काश्मीरचा बर्फवाला गोळा बनवत होता. मामा मला म्हणलं दोन बर्फाचे गोळे दे भाऊ. आता या भाऊसाहेबांनी गोळा तर दिलाय, पण त्याला खायला चमचाच आणला नव्हता. म्हणलं जाऊ दे काय विषय नाही, आता चमचा नाही आणला. फुल चौकात केलेला आहे भाऊ.
आपला भाऊ बारामतीचा आहे. गोळा खायचा असलं तर तुम्हाला आता इथे यावं लागेल. आता इथं यात्रेनिमित्त आलेला आहे. भाऊला सपोर्ट करा आणि गोळा पण खावा, थंडगार व्हा, चिल्ड व्हा. अभी अभी बनव थोडा इनका. अरे बाप, भरपूर तुटला तुमचा.
पाण्याचं तिकडे, पाण्याचं बघ तिकडे.
हम्म. तर इकडे वीरला आलो होतो आणि वीरच्या डॅमवरती पण येणं झालं आमचं. कसं आहे, येणार नव्हतो पण आता कसं आहे, येणं झालंय. पाणी बघायला आलतो, पाण्याची पातळी बघायला आलतो. पाण्याची पातळी आता ओके आहे, जरा कमी झाले पण ठीक आहे. पातळी बघून झाली आता पाण्याची. आता जातो घरी. घरी जायला त्या साईडने जायचे, पण आता या साईडने जावं लागणार. गोटू भाऊ, कोणत्या एरियातून जायचं आपल्याला सांगा? लोणंदमधून.
बारामती हायवे, बारामती हायवे
हा, बारामती हायवे टॉपचा विषय.
टॉपचा विषय.
चला उतरा आता घाट पकड. आणि अशा पद्धतीने घसरड्या. कसा रस्ता आहे भाई, या विषय पंपच होईल नाही तर काय होईल. खूप घसरायला लागले भाई. होय गोट्या, मी त्या पायऱ्या पायरी येतो भाई. मला नाही यायचं इथून, मला यायचं नाही, तू जा बघ खाली.
येळकोट येळकोट जय मल्हार. मामा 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 पलीकडे मामा. च्या गावात. दोन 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 मिनिट दोन मिनिट दोन मिनिट. चला चला लवकर चला इकडे चला इकडे.